काव्या, आज आपण 0 ते 9 पर्यंतच्या संख्यांची बेरजेचे चिन्ह वापरून बेरीज करतो या अध्ययन स्तरावर आधारित कृती करणार आहोत. त्यासाठी हे बघ, मी तुला संख्या कार्ड बनवून इथे ठेवलेले आहेत, तू ते ओळखायचे आहेत. त्या संख्या कार्डवर कोणत्या संख्या लिहिलेल्या आहेत त्या संख्यांची मला नावं सांगायची आहेत. सांग बरं, ओळख, हा कोणता अंक आहे?
5.
व्हेरी गुड, हा 5 आहे. हा कोणता अंक आहे?
3.
3 आहे. आणि हे चिन्ह कशाचं आहे ग?
बेरीजचे.
बेरजेचे हे चिन्ह आहे. आता त्या बेरजेच्या चिन्हाचा वापर करून आपल्याला बेरीज करायची आहे. त्यासाठी मी तुला एक उदाहरण तयार करून देणार आहे. हे बघ, 5 अधिक 3. तर या ठिकाणी तू बोटे मोजून ही बेरीज मला करून दाखवायची आहे. आता पहिल्या अंका एवढे बोटे उजव्या हाताची कर. किती आहे पहिला अंक?
5.
5. 5 बोटे केली. आता डाव्या हाताची ही 3 बोटे मला दाखव. बरोबर, 5 अधिक 3. आता तुला हे एकत्र मोजायचे आहे. दोन्ही हातांची जी बोटे आहेत ती एकत्र मोजून दाखव.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
किती उत्तर आलं? 8.
8.
Very good. आता या संख्या कार्डच्या बॉक्समधून तुला 8 हे संख्या कार्ड काढायचं आहे. शोध बरं. छान, दाखव मला. छान, 8 हे संख्या कार्ड. आता खाली मांड उत्तराच्या ठिकाणी. आता उदाहरण वाचून दाखव मला.
5 अधिक 3 बरोबर 8.
व्हेरी गुड, 5 अधिक 3 बरोबर 8.